नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय सकाळ. paduka darshan सोहळा आणि अनेकांची हजेरी इथे बघायला मिळते आणि अनेक कलाकार मंडळी देखील इथे उपस्थित आहे आणि या सगळ्या भक्तिभावाचा अनुभव घेतात असं म्हणूयात. अभिनेत्री सारिका आहेत, म्हणजे अनेक लोकप्रिय मालिकांमधून अ, त्यांना आपण पाहिलेलं आहे. पण मला वाटतं आपण अनेक मालिकांच्या निमित्तानं किंवा तुमच्या भूमिकांबद्दल वगैरे विचार असतो, पण मला वाटतं हे फार वेगळं आहे जिथे आपण बसलोय आणि ज्या गप्पा मारतोय, खूप भक्तिमय वातावरण आहे. आणि ताई, तुला कसं वाटलं इथे येऊन?
अ, मला ना खरं अ, मी जेव्हा इथे आले तेव्हा मी अजिबात हे एक्सपेक्ट केलं नव्हतं की हे इथे आल्यानंतर अ, दर्शन घ्यायचं आहे पादुकांचं माहिती होतं, पण इथे आल्यानंतर अ, टेंभे महाराजांपासून म्हणजे अनेक, आता कारण माझे सासरे खूप अ, सगळ्यांचं अ, करतात, ते खूप आध्यात्मिक असल्यामुळे आपल्याला गजानन महाराज, स्वामी समर्थ, अ, साईबाबा ह्यांची सगळ्यांची ओळख आहे हे आपल्याला माहिती आहे.
आध्यात्मिक.
पण अगदी अ, पुरातन काळचं टेंबे महाराजांपासून सगळ्यांच्या पादुका इथे बघायला मिळाल्या, सगळ्या पादुकांचं दर्शन घेता आलं. आणि अ, मला हे सुद्धा कळलं की त्या सगळ्या आपापल्या स्थानावरून इथे आले आहेत, त्यांची सकाळी तिथे काकड आरती करून ते आले आहेत. आणि अ, हे इथलं वातावरण खूप अ, म्हणजे भारावून अ, जायला होतं. आणि आनंदाची गोष्ट मला काय वाटली की अ, जे दर्शन घेणारे भाविक आहेत ते आपल्याला एरवी अ, आपण बघतो की दर्शनाला एक साधारण चाळीशी नंतरचे लोक आपल्याला खूप दिसतात, अध्यात्माकडे वळले.
हम्म, हम्म.
आणि हे पण अ, एक उत्कृष्ट गोष्ट मला अशी बघायला मिळाली की जी हे लोक तर आहेत आहेतच जे चाळीसीच्या वरचे आहेत ते, पण यंग क्राऊड जो आपण म्हणतो, आजची आजची जी मुलं मुली आहेत ज्यांना खरं तर खूप अध्यात्माची अ, गोडी लावण्याची आपल्याला गरज आहे तरुण मंडळींना, कारण त्यांच्या ह्या आजच्या मॉडर्न सगळ्या ज्या ॲम्युनिटीज बरोबर त्या ते लोक राहतात, त्यांना ही स्पिरिच्युअलिटीची जोड मिळाली तर एक उत्तम अ, आपला देश तयार होईल.
तरुण मंडळी.
आणि अ, त्याच्याच कडे टाकलेलं हे पाऊल आहे, मला अप्रतिम वाटतं. आणि सगळ्यांना मी सांगू इच्छिते की अगदी आज आणि उद्या इथे आहे तर तुम्ही जरूर या, अतिशय सुरेख सोय केलेली आहे.
पण ते तू आध्यात्मिक आहेस का, किंवा भक्तिभाव आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्या कामावर पण इतका छान परिणाम होऊ शकतो, त्याचा प्रभाव होऊ शकतो, तुला अ, ते जाणवलंय?
अ, अगदी अ, मी अ, खूप आध्यात्मिक आहे, म्हणजे मला आता ह्याचे कारण ना अनेक असू शकतात, कारण अ, लहानपणापासून माझ्या घरात अगदी संघाचं वातावरण, आम्ही समितीत जायचो. अ, ते जे असं आपण म्हणतो ना की काही काही रिच्युअल्स, रिच्युअल हा शब्द असतो, पण ते रिच्युअल्स जेव्हा आपण रोज करतो, फॉर एक्झाम्पल दारासमोर समोर रांगोळी काढणे, आताशी आपल्याला दिसत नाही, पण मला आमच्या घरी लहानपणापासून जी हाताला सवय आहे तर अगदी समोर माझ्या, मी जरी आता आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहत असलो तरी बाहेर जाऊन एक स्वस्तिक का होईना, ओम का होईना, एक छोटं फुल का होईना, ती रांगोळी, ते एक रिच्युअल करायचं. पण हे रिच्युअल करता करताच you know you become spiritual. ह्या रिच्युअलिटीनीच तुम्ही स्पिरिच्युअलिटीकडे जाता.
तर अ, किंवा ग- अगदी सा सातची शिफ्ट असली, घर घरून साडेपाचला निघायचं असलं तरी पण देवासमोर दिवा लावून निघायचं, संध्याकाळी एक शुभंकर करोती म्हणायची. आणि अ, आपण करतो तेव्हा आपली येणारी पिढी करते. मी करीन, माझ्या माझ्या आईवडिलांनी, माझ्या सासू सासऱ्यांनी केलं, त्याच्यामुळे ते मी करते. आणि मला वाटतं माझं बघून बघून अ, आज जरी मुलं अगदी रोज अ, नसतील करत तरी I am very sure की अ, ते हे करायला लागतील. तर मला अ, म्हणून मला वाटतं की ह्या रिच्युअल्स खूप गरजेचे आहेत. आणि तसं जसं तू म्हणते की कामावरती तुम्हाला काम करताना त्याचा कसा अ, फायदा होतो, तर अ, अनेक वेळा होतं ना, एक कलाकार म्हणून आपल्याला अनेक अनेक वेळा अ, एक एक डिप येतं की अरे अ, हे मी असा विचार केला होता की हे असं होईल, पण हे असं होत नाहीये. आणि त्यावेळेला ही सगळी शांतता, ही सगळी आध्यात्मिकताच आपल्या कामात येते, आपल्याला कळत न कळत आपल्या.
नक्कीच, नक्कीच. आणि तुम्ही तुमच्या कामातनं कायम सुरेख भूमिकांमधनं प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात, तर ते कायम करत राहा. आणि खूप छान वाटलं तुम्हाला तुमच्याशी बोलून आणि मला वाटतं एक वेगळ्या वातावरणात आज पहिल्यांदा सगळ्या गप्पा मारतोय.
हो, खूप खूप छान वाटतंय. आणि अ, सकाळच्या सगळ्या प्रेक्षकांना माझं एक विनम्र अभिवादन आहे की जरूर वेळ काढा आणि दर्शनाला या.
खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.